आम नाही नाही जरांगे पाटलांच्या या भूमिकेला आमच्या हार्दिकाच्या शुभेच्छा पण पहिल्यांदा जरांगे पाटील ज्या कम्युनिटीसाठी रिझर्वेशन मागतात ती कम्युनिटी ऑलरेडी या महाराष्ट्राच्या कायद्याच्या सभागृहामध्ये त्यांच्या लोकसंख्येच्या कितीतरी पट प्रमाणात आहे आणि देशाच्या संसदेमध्ये कितीतरी पट प्रमाणात आहे आणि जरांगे पाटलाच्या या आंदोलनाला मराठवाड्यामधल्या सर्व खासदारांनी लेखी त्यांच्या लेटर हेडवरती पाठिंबा दिलेला आहे आणि मग पाठिंबा दिलेला असताना जरांगे पाटील मग या सगळ्या खासदारांना पराभूत करणार आहेत का आत्ताही ओबीसीच्या बाजूनी कुठलाही या महाराष्ट्रामधला आमदार लेखी पत्र द्यायला तयार नाही किंवा ओबीसीची सामाजिक न्यायाच्या रिझर्वेशन संदर्भात बोलायला तयार नाही मग या सगळ्या लोकांना जर दर जरांगे पाटील पराभूत करणार असतील तर त्याला आमच्या शुभेच्छा आहेत कारण ही माणसं पराभूत झाली पाहिजे मी आज सांगलीमधून बोलतो आहे सांगलीमध्ये आमच्या आठ आमदार आहेत बरोबर आठ आमदार आहेत आठ आमदारांपैकी कि किती आमदारांनी आमच्या ओबीसीच्या आरक्षणाच्या बाजूनं आम्हाला लेखी पाठिंबा दिला आहे ते आम्हाला कळावं आणि जर पाठिंबा दिला नसेल तर हे सगळे आमदार पडले पाहिजेत ही आमची भूमिका आहे मग पक्ष पार्टीनंतर कारण आमच्या सामाजिक न्यायाच्या हक्काने अधिकाराविषयी जर इथले लोकप्रतिनिधी बोलणार नसतील तर ते लोकप्रतिनिधी पराभूत झाले पाहिजेत ही आमची भूमिका आहे त्यामुळं मग जरांगेंच्या या मागणीला आम्ही पाठिंबा मा देत आहोत कारण त्यांचे अर्धे जातील आणि मग लोकसंख्येच्या प्रमाणात आमचे अर्धे आतमध्ये जातील आणि मग एक नवीन नवीन टीम जी होतकरू आहे ज्यांना इथला गावगाडा इथली समाजव्यवस्था इथलं आरक्षण इथला सामाजिक न्याय ज्या लोकांना समजतो अशी नव्यानं नव्या उमेदीची लोकं आज जातील रिपीट अगेन अँड आगेन आगे तीच ती माणसं जर या कायद्याच्या सभागृहात जाणार असतील आणि अशा सामाजिक न्यायाच्या संवेदनशील विषयावर बोलणार नसतील तर ही माणसं पराभूत झाली पाहिजेत या मागणीला आम्ही त्यांना पाठिंबा देऊ प्रश्नच नाही आम्ही आजपर्यंत जरी आजपर्यंत तरी आमची सामाजिक भूमिका आहे आजपर्यंत आजपर्यंत आम्ही कुठल्याही पक्षाला किंवा कुठल्याही पार्टीला किंवा कुठल्याही आमदार खासदाराला टार्गेट केलेलं नाही याचा अर्थ असा नव्हे की ओबीसीच्या या हक्क अधिकाराला पाठिंबाच इथला कुठला लोकप्रतिनिधी देणार नसेल तर सुद्धा विचार करेल उद्या कारण आत्ता आम्हाला मधला तरुण वर्ग विचारतोय की ओबीसीचं आर आरक्षण चॅलेंज होत असताना तुम्ही लिडर म्हणून काय काम करत आहात तुमची भूमिका काय आहे आता इथं या पत्रकार परिषदेला उपस्थित असणारे अनेक नगरसेवक आहेत अनेक पक्षाचे पदाधिकारी आहेत आता इथं खोत मॅडम आहेत की ज्या या सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या विनुद्दीन बागवान साहेब इथं उपस्थित आहेत ही सगळी मंडळी आहेत की ज्यांना ओबीसीच्या रिझर्वेशनचा फायदा झालेला आहे रिझर्वेशन असल्यामुळं या व्यक्तींना ती सन्मानाची एक पोस्ट मिळालेली आहे आणि मग जर ही उद्या जाणार असेल चॅलेंज होणार असेल तर मग पुढच्या पिढ्यांना या लोकांनी काय सांगायचं हा प्रश्न आत्ता आमची तरुण पिढी आम्हाला विचारते आणि मग जर लोकल बॉडीजमध्ये जर ही आमची नेतृत्व तयार होत असतील लोकशाहीचा पाळणा म्हणून ज्या लोकल बॉडीजला पंचायतराजकडं पाहिलं जातं मग तिथं जर हे नेतृत्व तयार होणार असेल आणि उद्या कायद्याच्या सभागृहामध्ये ह्या या, या माणसांनी जाण्याची स्वप्न का बघू नये या प्रश्नाची उत्तर आम्हाला जर इथले लोकप्रतिनिधी अथवा इथलं शासन अथवा इथली व्यवस्था देणार नसेल तर मग आम्ही सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या मध्यवर्ती ठिकाणी ओबीसीचा मेळावा का घेऊ नये अशा अनेक प्रश्न आहेत या प्रश्नांची उत्तर इथल्या लोकप्रतिनिधींनी आम्हाला द्यावीत